अचानक काय?
ह्याचा घेतला की त्याला वापर होता मागल्या वर्षी.
अचानक दोन दिवस बाहेर काढलं नव्हतं बैल.
हा,
हम्म.
मग बैल तेव्हा बाहेर काढत नाही, तेव्हा काढत तेव्हा येऊ बा करतो
मग ही धुतलं का नाही मॅट?
मॅटवाला अजून तिथे करायचं आहे.
आवरायचंय.
हा नाही करायचं राहिले नाही पाणी तिकडे काढले.
हा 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 हा
अजून व्हिडिओ कोणी बघितला असेल त्यास माहिती आहे.
तुम्ही सगळं अर्धवट काम ठेवले ते लवकरात लवकर पूर्ण करा.
हे अर्धवट राहिले.
ही पण अर्धवट राहिलंय. तर आजचा विषय असा आहे,
ते इथनं तिथनं पाईपलाईन केली आपण तिकडं काढ
हो इथं पाईपलाईन तयार आहे, फक्त इथलं काम राहिलंय.
धारणी करायची राहिली बाथरूम.
कारण तुम्ही बघू शकता इथं घाण अशी साचून राहिल्या, तर ही सगळं आता फोडून अशी घसार करायचे. हा भैया साहेब दोन दिवस सुट्टी खाऊन आली ती निवांत.
हा होय. आणि
आणि आज आणि काय काढलंय?
आज नेरल्यात मैदान आहे.
कुणा कुणाचं डोकं अचानक?
लोक म्हणजे काय झालं, बाहेर मी बसलो पहिलं म्हणलं नेरल्यात बाबरे आणि आपला ब्रह्मा पळूया घरचा बाबरे भैया आपल्या यायला लागलाय का?
हम्म हा काय काय ठरलं मग? आता हा व्हिडिओ कधी सोडायचा आधी ती सांगा.
हे व्हिडिओ आता लगेच सोडायचा, आपल्या फॅमिलीला माहित नाही.
हा
तर ठरलेलं घरचा साज पळवायचा बाबरे आणि ब्रह्मा.
हा हम्म
तर भैया शेठ म्हणले तेजावर पळूया, भैयाचा तेजा घेतो बाबरे.
कुणाबर कोण पळणार? हा आत्ता तर ब्रह्मा म्हणलासा.
तेच कॅन्सल केलं ग, ब्रह्माचं पुढलं मैदान करायमध्ये ते कारण ब्रह्मा पळून दोन तीन दिवस पण झाले नाही.
हो तिसरा चौथा दिवस असेल आज.
होय मग बाबऱ्याला विश्रांती भरपूर मिळाल्या.
आणि बाबऱ्या फ्रेश झाला का?
बाबरे फ्रेश पण झाला. या फ्रेश आहे का बाबरे? काय विषय नाही.
लावाय नाही मैदान
मैदान दुखलंय
आले ना.
इथं इथं मागच्या बाजूला राहिले बघा,
हा, पाणी मारलं ना.
एकच बाजू भिजल्या, पलीकडची बाजू राहिल्या. मग ह्यांनी मला आता फोन केला की लवकर आम्ही निघालो घेऊन ब्रह्माला आणि बाबऱ्याला.
आणि बाबऱ्या ब्रह्माला न्यायला काय नाही, पोर पण कमी येते, घरच्या गाडीला पोरं जास्त लागते.
बरोबर आहे, कारण दोन्ही पण इद्री.
होय, म्हणून तर घ्या जरा.
<laughs> तर अशा प्रकारे आता ब्रह्माची चालली आहे ही बाज, सॉरी रायबाची काय ती. अशा प्रकारे आता चालली आहे बाबऱ्याची आंघोळ. आणि बाबऱ्या
तर हे नियोजन झाले अचानक. आपण आपल्या फॅमिलीवर आधी सांगतो की आदल्या दिवशी उद्या पाळणार आहे.
हा
तर ती अचानक बाहेर मी बसून म्हणलं पाहिजे मैदान आहे, काय करायचं, पळूया का आज?
हा
म्हणलं ब्रह्माला बाबऱ्या पळूया. परत म्हणलं ह्याला पळून दोन तीन दिवस झाले रे.
हम्म
बाहेर म्हणजे असं करूया त्याच्याबरोबर पळूया. मग त्याच्याला स्पीड आहे भरपूर.
म्हणजे भैया असं म्हणलं की चला आमच्या माझ्या बैलावर पळूया. <laughs> आणि कमेंट आले भैयांची दावण दाखवा. तर भैया आता तुमच्या दावणीला कोण कोण आहे?
आता दावणीला शिर्डी आहे नुसती.
शिरडे
नुसती आणि एक देशी गाई.
दिवशी काही ठेवली आपण
अरे इकडे नाही सोडायचं.
आ का
दिली नव्हा, दिली मित्राला ते.
ती दिली काय आपण दाखवलेली का
हो,
का हो भैया?
ते, म्हणजे तिथं दिली पुढच्या घरात.
ते जरा काय झालं माहितीये का, तिकडं जायचं वैरण बिरण जास्त माहिती आहे का, किती वाजता मी वैरण करून गेलो.
हा
वैरणीचं पण म्हण.
हो, त्यात मग
आणि पुढल्या पुढल्या पार्टी मागले लागली की आम्हाला पाहिजे आम्हाला भैया म्हटलं की आणि दुसरं म्हणजे विषय काय, साहेबांचा वेळ मिळेल वैरण काढायला.
मित्रच होता म्हणलं काय बोलायचं नाही.
आता एक करायचं भैया तुम्ही म्हणजे व्हिडिओतच सकाळी पहाटे लवकर येणे, सात वाजता आठ वाजता नको, का तर लय वेळ होतोय हो.
होय होय.
तुम्हाला आता बघा आता जर आवरला असतात तर तुम्ही गायब असता इथनं.
नाही मला पण ते मग ते रोज मग ते उठायला लवकर आता किती
आ, तसं सांगा, मी ह्यासनी उठवते आणि तुम्हाला फोन करा. तुमच्या का नाही मिसेसचा नंबर द्या, मी त्यासनी फोन करते रोज सकाळी. तुमच्या ह्यांना उठवा.
नाही फोन ते नाही.
<laughs> होय का नाही हो? खरंच लवकर उठा भैया, उन्हाळा आहे.
आता मी उठतोय लवकर कधी कधी, पुन्हा आणि बाहेर वाटत कधी टॉपला.
कधी कधी नाही, रोजच. काय माहितीये का, उन्हाळा आहे, उन्हाळ्याचं लवकर बैलांचं पण आवरून त्यांना विश्रांती काय असेल ती असेल.
हा नाही नाही आता नाही ते उद्यापासून मी आजच ठरवलंय.
ही आज बघा
आणि जिमचं काय,
आज पण होतो.
अचानक तुमचं मैदान ही झालंय का नाही ठरलंय.
हा
ही मागची साईड घासून घ्या मांड्या.
जिमचं काय,
जिम तुम्ही सरळ संध्याकाळची करा, सकाळ सकाळी लवकर इथली जिम करा.
संध्याकाळी दिवसभर काम, संध्याकाळी काय जिम असतं
बाबऱ्याला धुतला इथं इथं राहिल्या का ही.
चालू करणारच आहे जिम, त्याचा काय विषय नाही.
तर अशा प्रकारे आता आपला बाबऱ्या जाईल मैदानात आणि मग काय होतंय ते तुम्ही लाईव्ह आहे ना,
हा आता कसं होतं
आहे
कोणता आहे? आणि आता चिट्ट्या
आता कुठे गेलो
तिथे गेल्यावर
देतात का तशा?
लावलेला फोन
काय नाही तिथं घ्यायची आपल्याला काय करत
नाही मिळालं तरी इकडे घ्यायचे, कारण की तो पण बाहेरनं पळतोय, तो पण बाहेरनं पळतोय, कुठली काय घ्यायची हा नाही.
हा हा चालते की. हम्म तेजा पण बाहेर पळतो,
याच्या दोन्ही खांद्यानं बाहेर पडतो.
मग काय विषय नाही. मग असं पैरा करायचा घरातल्या घरात.
तुला आतलं माहितीसाठी सांगू का, प्रत्येक गावातला एक विषय आहे.
हा
गावातल्या गावात जर गाड्या एकी करून पळाल्या
हो
हा होय ते पण आहे,
वायदीचा विषयच मिटेल. तर ते गावातल्या गावात कसं असतंय,
पण गावातल्या गावात पटत नाही,
पटत नाही.
पटत नाही.
एखाद्याला नाही ज्याचं पळतोय त्याला पळतोय म्हणलं पाहिजे,
होय
हा तेवढा आहे.
कोणाचं पण असू दे.
बाबऱ्या तिरका तिरका का बघतोय?
काय तसं कधीच म्हणत नाही.
होय.
नाही ती म्हणे शेवटी काय आता शेवटीच बाबा जाऊ दे. प्रत्येक गावात आहे का आपल्याच इथे आहे?
त्यामुळे पहिरं होत.
तरी बऱ्यापैकी आपल्या गावातल्या गावात पळतेत बरं का. तसं
हो हा आपल्या गावातच पळते आता बरे.
पळतेत का नाही?
हो
म्हणजे असं नाही की बाबा नाही पळतेत, एकमेकाबर एकी करून चालू आहे.
हो
आता परवा आपला ब्रह्माच्या मैदानात पळाला त्यावेळेस आपल्या गावातल्याच गाडीनं गुलाल घेतला की.
हो एक नंबर केला
आणि ती कोण कोण हो?
काय
तुम्ही व्हिडिओ टाकलेला, शंभू, शंभू आणि रायफल नेरल्यात,
कुठला कुठला ए पिस्तूल,
पिस्तूल
पिस्तूल पिस्तूल एक नंबर केला नेरल्यात.
शंभर पिस्तूल गुलाल गेला, एक नंबर केला.
जिथे हे आपले शेट गेलेले.
झाले आता फोन धुतलाय आम्ही
रायबा
नाही
काय
आता आपण लावतो
काय
अहो ह्यो डिरक डिरक तुटतोय.
पाहिजे पाहिजे
आणि काल एक कमेंट आलेली की बाजी उद्या मैदानात जाणार आहे धप्पा.
हो हो ते बाजीचं सांगायला राहिलं.
नाही यायचा होता आज मग भाजी जरा आपला म्हणजे त्या शरीरातली सगळी घाण बिन पडायला पोटा साफ झाला
हा पडाय हा
काय झालं बाजी विषय भरपूर कमी आले ते फेरा पाहिजे.
होय.
आता एवढ्या दिवस थांबलोय, आता आणि थांबायचं जरा. मासे अचानक कुठले मासे आले तेवढे
आता त्याची शिंग शिंग वगैरे व्यवस्थित घोळून घ्या.
अ पमा
काय विषय झालाय, सगळ्यांची वळायची, हिजी तेजी बाबऱ्याची ब्रह्माची बाजी बाबऱ्या ब्रह्मा रायबा ते ब असल्यामुळे का नाही मग हे करायचं आहे.
ओ त्याची शिंग वगैरे व्यवस्थित घोळून घ्या. हम्म. ब्रह्मा रायबा.
हा हे सांगायला राहिलं, ह्याला का फेरा दिलेला नाही अजून. आपण मोहरीच तेल पाजलं का तेव्हापासून अजून पोटा साफ होती.
हा
अगं हे कायच नाही, हे जर बैल असतं का ना बाबऱ्याचं, आपण ते काय ती आपलं वार पडते का शेवटलं घाण वगैरे
हा म्हणजे ते शेंबच म्हणजे काय म्हणायची पोटातली सर्दी सगळी कप.
सगळं सगळं हा सगळं तसलं पडत होतं सगळं. आत्ता गट टाकायला लागला आणि तसं याची बॉम्ब आहे म्हणजे तसं काय बाबऱ्यागत नाही, त्याचं आपलं निवांत म्हणजे पातळी शिवत्या, त्यामुळे जरा तरी आज फ्रेश दिसतोय बाबरा नाही म्हणजे पोटा साफ झाला इथं सगळा त्याचा.
हम्म हम्म. जरा हा बाकलाय म्हणजे सगळी घाणच निघून गेली. तसं काय नाही ना, म्हणजे वीक वगैरे नाही ना?
वीक वाय वीक
नाही त्याला एनर्जी पावडर काही मिळत असली जनावरांची तर पाजा. होय, त्याची एनर्जी ड्रिंक असेल की.
त्याला त्या तिघांची सारख्या
आळूस बघा कसा द्यायला लागलाय आळूस.
हा
बाजी तुला जाऊ वाटतंय मैदानात? होय म्हणते.
हा थांब, विचार विचार
बाजी तुला मैदानात जाऊ वाटतंय? होय. <laughs>
कातारणार का
नाही
नाही म्हणते. हा
नाही, आता मी हाय. <laughs>
बाजी आहे. चला आता हे अचानक नियोजन झाले, हा व्हिडिओ आपण शेअर करू. आणि काय शेअर करायचं होतं की बाजीला का अजून फेरा दिलेला नाही, त्यासाठी दिलेला नाही.
हो.
बाजी अजून फ्रेश होते, फ्रेश झाला की बाजीला फेरा द्यायचा आहे, ते पण चांगल्या एक शहाण्या नंदीबरोबर नाही बरोबर बरोबर मोठा त्याच्यापेक्षा जरा ताकदीचा ताकदीचा बघायचा.
हा आपल्या ब्रह्मा बरोबर का? वयस्कर. हा, आणि जर आसपास कोणाचा असेल तसा ताकदीचा नंदी नेरलेच ना,
तर ते कुठल्या फाटीला द्यायचा आता ते कळलं मला, नेल्यातच द्यायचा. पहिला तर आता द्यायचा फेरा उजवीनं, आपण डावीनं पळत होतो तर आज पहिला खांदा होता उजवीच, मग पहिला फेरा उजवीनं द्यायचा आहे, बाजी
नेरले फाटीला द्यायचं. हम्म. नको, मला तर वाटतंय पहिला फेरा डावीनच द्या.
नाही उजवीनं द्यायचा.
तुमची इच्छा, आम्हाला काय कळतंय.
आणि शिंग वगैरे उद्या गोळून घेतो, उद्याच्या व्हिडिओमध्ये येईलच शिंग गोळलेलं.
हा,
आणि काय आमच्या आम्ही गोळणार आहे.
आणि हो, आपला एक व्हिडिओ राहिलाय टाकायचा
हो तुला बोलवलेलं ती स्कूलमध्ये जज म्हणून.
स्कूलमध्ये श्रीषाच्या, तर ते व्हिडिओ आता काय कळना झाले, काय करायचं.
तर अजून आंघोळ नाही, आता आंघोळ करतो. आणि अचानक झालं नियोजन बरं
मग असं केलं तर पण होणार नाही, होणं शक्यच नाही.
काय
की म्हणजे आज संध्याकाळी तो व्हिडिओ सोडला असता, असं काही हा व्हिडिओ गेला पण नाही, बा बाबऱ्या पळालेला व्हिडिओ संध्याकाळीच जाणार किंवा उद्या सकाळी.
होय होय.
चला तर आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्ही पण जावा मैदानात.
आणि खाते करायची खाते कसं बघते खात्याकडे मागे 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 कसं खात्याकडे बघते बघ की पाठी का होत्या हो येऊ येऊ नको
हा हा, पाठीचा आवाज ह्यो मी म्हणते बाबऱ्या पण मागं बघते.
बाबऱ्याला नाही खाते
आज काय केलेलंच नाही काही ना,
काढली की शी नव्ह का केली जाते आता नाही जरा लय पातळ आता थोडासा.
जास्त नाही ना आता. आणि बाबऱ्याचं एक झालं की बाबऱ्याला लगेच औषध पाणी करून थांबवलं त्याचं, पण बाबऱ्या आपल्या डॉक्टरांनी लगेच फ्रेश केला.
तुम्ही कामावर का?
होय, काम होत आहे.
आणि अहो रात्री तुम्ही विट्याला गेलता असं नव्ह का?
होय. काय? हा हा.
ते कोणाचे?
ते रायबाई.
चला तर आता खाद्य पाणी ठेवतील आणि निघतील.
हे आपल्या रायबाचे.
गट वगैरे अजून पडायचे आहेत काय?
होय, तिथे गेले.
ह्यांनी खाद्याची पाटी नेल्या तर ब्रह्मा पण कसा करायला लागलाय खाद्यासाठी. हा आणा की लवकर.
दोन दिवस येणार नाही.
आ काय कुठं
दोन दिवस दोन दिवस येणार नाही मी.
आपा म्या
हा.
भैया? आता दोन दिवस सुट्टी ह्यांनी घेणार आहेत.
आज आज
आज काय सकाळी आलो तुझ्या आधी.
<laughs> असं करा, वाटून वाटून सुट्ट्या घ्या.
हा
<laughs> वाटून वाटून सुट्ट्या घ्या.
दोघं असलं का नाही?
ती भाजी आहे.
ते नव्हतं. किती आहे दोघी?
ऐक ऐक, हा, खाल्लं खाद्य म्हणजे फ्रेश आहेत. आणि ती केलंय असं सांडायला लागलंय. बाजी खायचं आहे. ए पिल्या, विस्कटायचं नाही.
कसा खातो बघ की.
त्या मोठ्याच्या बकेटात ठेवायचं. आता आ विस्कटलं ते ना.
मोठं बकरं आणायला जाईल.
असा का करतोय?
खातोय का?
असा का विस्कटायला लागलाय म्हणजे?
लय नाही रे, ते बरोबर जाते थोडं बाहेर.
आणि ती तुम्ही ती स्टँड केलंय साठी त्यांचं त्याचा वापरच नाही.
ते ते काय होतंय, खाली रुसवली पाहिजे. काय कसा लागला हे?
असं रोतवून चालणार नाही. राग आला तर हे उचलून फेकणारच त्याला.
हा, ते तसंच झालं. आणि शेंगा देऊन उचलत होतं.
हा, शिंगाला इजा व्हायची. हो, आपण आपल्या नंदींच्यासाठी हौद करूया की पाण्याला.
अहो सिंटेक्स आहे मग आपलं.
तसं नाही, सिमेंटचा हो. तिथे एक चंबर बसवायला लागत.
हा हा हा, म्हणजे त्यात घालायची नाही ना.
हा
तो हा मामा म्हटला होय.
होय. आणि तुम्ही रात्री विट्याला गेलता नव का दोन वाजता?
रात्री तरी मी म्हणतोय रातच्या दोनला मला विठ्ठल निघालोय.
कॅन्सल केलं. <laughs>
ए, आलो जाऊन जाऊन आलो त्या संसदेच्या घाटात रात्री बारा वाजता.
आलाय एक वाजता मागाले. का दिलं नाही?
हा जाऊन आलो ते.
दिलं नाही का? आई गं, त्या घाटात रातच्या.
ओ ही हसती ती एकमेकाकडे बघून.
काय गाडी एक नाही तर पाक कडेपूर पशी का नाही गाडी आम्हाला भेटली.
गेलेली नाही ती. गेलतासा
शेनोलीची गाडी गावली नाही का नाही डायरेक्ट ती कडेपूर पासून गाडी एक सुद्धा गावली.
हा.
म्हणजे तुम्ही कसं गेलता?
तुम्ही होतं ना का?
टू व्हीलर एक पण गाडी भेटली नाही रात्री त्या संसदेच्या घाटात.
हा हा, मग
हा.
म्हणजे मग तुम्ही दोघच?
होय, दोघंच. आणि तसं आडवं पळती सगळ्या रस्त्यात.
बरं चालतंय, चला आता व्हिडिओ आपण एडिट करूया आणि तेवढं बघा कशावर लाईव्ह आहे.
पगार काढायला सुट्टी बघ.
तर लाईव्ह कशावरती आहे तिथे गेल्यानंतर सांगतो नेरल्यात, कारण की शर्यत आटा आहे का आपलं पी थ्री लाईव्ह ह्याच्यावरती आहे, ती तिथे गेल्यानंतरच कळणार आपल्याला.
हा बघ, त्याला म्हणलं तो आठ गेला नाही नाही ती विचारलं विचारलं मग आपण म्हणतो आठ बसा बसाय पुढे नाही म्हणते
कम्युनिटी पोस्ट.
कम्युनिटी पोस्ट तिथे गेल्या गेल्या टाकतो लाईव्ह ह्याच्यावरती म्हणून.
म्हणते सरळ जावा बे एक माग एक झाला रे.
मेन म्हणजे अजून चिठ्ठीच टाकलेला नाही, निर्णय अचानक झालाय सगळा.
आणखी बघूया काय म्हणते.
आणि तिथे गेल्यावर आता चिठ्ठी टाकणार नाही कोणाची चिठ्ठी कर गेला ते आणि शेअर करतो.
कामावर आहे डबा ठेवून आलो आठ वाजता गेलो कामा.
होय होय चालतंय.
चालेल, चला.
हे अरे
वेळोवेळी नक्की शेअर करा, आपली फॅमिली वाट बघत बसते.
होय,
हॅलो,
चालतंय, चला.
चला.
अरे विचारते ना.